किती दिवसापासून सुजन आहे?
या दुखायला झालं 10 वर्ष.
10 वर्ष. बरं, आता काय त्रास होतो सध्या?
आता मला उठता बी येत नाही आणि बसता बी येत नाही. खाली जमिनीवर बसलं की मला उठताच येत नाही.
उठताच येत नाही. किती दिवसापासून असं होतं?
आता हे 2 वर्षापासून असं जास्त झालं.
जास्त.
दवाखान्यात भरपूर गोळ्या चालू आहेत मला.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आता एक वेळेस बसा आणि मला उठून दाखवा. बसा तुम्ही तुमच्या तुमच्या हिशोबाने जसं बसायचं तसं बसा.
खाली बसून उठून
हां हां, उठून दाखवा एक वेळेस. ठीक आहे. आरामात आरामात. हां हां हां, बसा. या प्रकारे बसावं लागतं का? या प्रकारे बसावं लागतं. ठीक आहे, ठीक आहे. एवढं. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हां, आता किती वेळ लागतो उठायला? हां, बघा, सहारा घेऊनच उठावं लागतं. उठा उठा. ठीक आहे, चालेल. बघा तुमच्या हिशोबाने धरून उठा, कसं उठायचं उठा. बस बस, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे एवढा वेळ लागतो तुम्हाला उठायला. ठीक आहे.
हातावर.
तर असं उठता येतं तुम्हाला एवढा वेळ देऊन. कोणत्या हातात जास्त?